नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांची परीक्षा आयोजित करण्यासंदर्भात राज्य सरकारकडून अत्यंत महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर प्रसिद्धीपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र शासनाच्या सेवेत असलेल्या अराजपत्रित कर्मचाऱ्यांसाठी भाषा संचालनामार्फत घेण्यात येणारी मराठी भाषा निम्नस्तर व उच्चस्तर परीक्षा रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी मुंबई, पुणे, नागपूर व छत्रपती संभाजीनगर या चार विभागीय कार्यालयाच्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. सदर परीक्षेसाठी विहित नमुन्यातील आवेदनपत्रे विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांच्यामार्फत संबंधित विभागीय कार्यालयाकडे दिनांक 12 नोव्हेंबर 2024पर्यंत पोहोचतील अशा बेताने पाठवणे आवश्यक असणार आहे. याकरिता विभागनिहाय पत्ता सदर प्रसिद्धीपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे. शासकीय सेवेतील राजपत्रित अधिकाऱ्यांसाठी भाषा संचालनामार्फत घेण्यात येणारी मराठी भाषा निम्नस्तर व उच्चस्तर परीक्षा रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी मुंबई येथे आयोजित करण्यात येणार आहे. सदर परीक्षेसाठी विहित नमुन्यातील आवेदनपत्रे विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांच्यामार्फत दिनांक 2 डिसेंबर 2024पर्यंत सदर परिपत्रकामध्ये नमूद पत्त्यावर पाठवणे आवश्यक असणार आहे. अराजपत्रित कर्मचारी व राजपत्रित अधिकाऱ्यांची अनुक्रमे डिसेंबर 2024 व जानेवारी 2025 मधील मराठी भाषा निम्नस्तर परीक्षा ही महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत मंडळाच्या सुधारित अभ्यासक्रमाची इयत्ता 9वीसाठी निश्चित केलेले अक्षर भारती या संपूर्ण पुस्तकावर आधारित घेण्यात येणार आहे. तर मराठी भाषा उच्चस्तर परीक्षा ही महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत मंडळाचे सुधारित अभ्यासक्रमाचे इयत्ता 10वीसाठी मार्च एप्रिल 2018मध्ये निश्चित केलेले अक्षर भारती या संपूर्ण पुस्तकावर आधारित घेण्यात येईल. तर प्रश्नपत्रिका क्रमांक 2च्या अभ्यासक्रमात कोणताही बदल होणार नाही. परीक्षेस प्रवेश मिळवण्यासाठी सदर आवेदनपत्रात उमेदवाराचे संपूर्ण नाव, कार्यालयाचा पत्ता व भ्रमणध्वनी क्रमांकासह आवेदनपत्र परिपूर्ण भरून मूळ चलनासह संबंधित कार्यालयाकडे उपरोक्त नमूद केलेल्या तारखेपूर्वी पाठवणे आवश्यक असणार आहे. या संदर्भातील हा सविस्तर प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.